तुला कॉमर्सला पाठवणारा तुझा बाप मूर्ख आहे, या वाक्याने माझी कॉमर्समध्ये बोळवण झाली होती. ऑफकोर्स ते इयर होतं 1996, जेव्हा फारसं काही माहित नव्हतं. असं वाटायचं की सायन्सला नाही गेला, मार्क कमी पडले की कॉमर्सला. पण आता तसं नाहीये. Commerce is not a second parking place anymore. नक्की कॉमर्समध्ये काय आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी आम्हाला मदत कोण करणार? आम्ही आहोत ना. PPA तुमच्यासाठी घेऊन येत आहे 1 जूनला, म्हणजे शनिवारी संध्याकाळी 6 वाजता एक exclusive commerce career guidance seminar. यामध्ये आपण बोलणार आहोत कॉमर्स म्हणजे नक्की काय, कॉमर्समधले लोक नक्की करतात काय, कॉमर्समध्ये संधी काय काय आहेत, कॉमर्सची डिमांड वाढणार का कमी होणार, आणि जर मी कॉमर्सला जायचं ठरवलं तर मी नक्की आता काय करायला पाहिजे. सो चला या सगळ्या विषयांवर बोलूया आणि यासाठी भेटू 1 जून शनिवार संध्याकाळी 6 वाजता पलाश हॉलमध्ये, जो आहे BYK कॉलेजचा हॉल. सो ही अपॉर्च्युनिटी मिस करताच येणार नाही. भेटूया 1 जूनला.